पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेवाळी येथील घरात अज्ञात चोरट्याने पाठीमागील दरवाजाची कडी कोयंडा तोडून प्रवेश केला आणि घरातील 11.5 तोळे वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांची घरफोडी केली. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रमोद दशरथ खांदेकर हे नेवाळी पनवेल येथे राहत असून 2 जून रोजी रात्री 8च्या सुमारास त्यांच्या घरातील सर्वजण गावातील नातेवाईकांच्या उटण्याच्या कार्यक्रमासाठी गेले होते. त्यांनी दरवाजाला कुलूप लावला होता. कार्यक्रम संपल्यानंतर त्यांचे वडील घरी आले असता त्यांनी मुख्य दरवाजा उघडला. यावेळी दरवाजा आतून बंद असल्याचे जाणवले. त्यामुळे ते पाठीमागील दरवाजाकडे गेले. यावेळी पाठीमागचा दरवाजा उघडा असल्याचे दिसून आले. यावेळी प्रमोद खांदेकर आणि त्यांची पत्नी मुलासह ते घरी पोहोचले. त्यांनी आतमध्ये जाऊन पाहिले असता लोखंडी कपाटाचा दरवाजा उघडा दिसला आणि बेडवर सोन्याचे दागिने ठेवण्यासाठीचे बॉक्स पडलेले होते. चोराने त्यांच्या घरात प्रवेश करून 8 तोळे वजनाची सोन्याची गंठण, सोन्याचा चोकर, चैन, अंगठी, टोंगल, रिंग, कुडी असे एकूण 11.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.